नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेली ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिका म्हणून महाराष्ट्राची नंबर एकची मालिका ठरली आहे. सुरुवातीपासूनच या मालिकेवर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम केलं. तसेच या मालिकेच्या प्रसारणाची वेळ रात्री साडेआठ वाजता असल्याने बहुतेक घरांमध्ये ही मालिका पाहिली जाते. त्यामुळेच या मालिकेचा टी आर पी मोडणे हे अजून तरी कोणाला शक्य झालेलं नाहीये. पण मित्रांनो, आता स्टार प्रवाहाच्या या टॉपच्या मालिकेला एक मोठा धक्का लागणार आहे. कारण ठरलं तर मग या मालिकेचा टी आर पी खाली खेचण्यासाठी झी मराठी वाहिनीने चांगलीच कंबर कसलेली पाहायला मिळत आहे. मित्रांनो, झी मराठीने मोठे आव्हान स्वीकारत ठरलं तर मग या मालिकेला तगडी टक्कर देण्यासाठी एक दमदार कथानक प्रेक्षकांसमोर आणलं आहे. म्हणजेच मित्रांनो, या मालिकेला टक्कर देण्यासाठी झी मराठीवर लाखात एक आमचा दादा ही मालिका आठ जुलैपासून प्रसारित केली जाणार आहे. सूर्या आणि त्याच्या चार बहिणींची कथा ही प्रेक्षकांना नक्कीच आवडणार अशी खात्री या मालिकेची निर्माती श्वेता शिंदेला आहे. त्याचमुळे ठरलं तर मग या मालिकेचा टी आर पी कमी करण्यासाठी झी मराठीने साडेआठ वाजता ही मालिका प्रसारित करण्याचे ठरवले आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेचे कथानक जरा हटके आहे, त्यातच गावरानबाज असल्याने ग्रामीण भागात या मालिकेला मोठी पसंती मिळू शकते असा विश्वास झी मराठी वाहिनीला आहे. त्यामुळेच ठरलं तर मग या मालिकेला थोड्याफार प्रमाणात धक्का बसेल अशी चिन्हेही आता दिसू लागली आहेत. तसेच शक्यतो ज्या मालिकेचा टी आर पी रेट हा जास्त असतो त्यावेळेला कुठलीही वाहिनी नवी मालिका आणण्याचं टाळत असते, पण झी मराठीने असं न करता हाच प्राईम टाईम लाखात एक आमचा दादा या मालिकेला देऊ केला आहे. पण मित्रांनो, असे असले तरी आता ठरलं तर मग या मालिकेने त्यांच्या कथानकात रंजक ट्विस्ट आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामुळेच आता झी मराठीने हे मोठे आव्हान दिल्यानंतर ठरलं तर मग ही मालिका त्यांचा टी आर पी रोखून ठेवण्यास यशस्वी होईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लाखात एक आमचा दादा ही मालिका ठरलं तर मग या मालिकेचा टी आर पी कमी करेल का हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.